ख्वाब और हकीकत के फासले को कम करते हैं, नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं। सुनते रहिए पुणेरी आवाज एक सौ सात दशमलव आठ। खुश रहो, खुशियां बांटो।
नमस्कार बालमित्रांनो, रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम या रेडिओ चॅनलवर मी आर जे N.Ujwala आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील गरिबांचे मनोरथ ही कथा ऐकणार आहोत. श्याम अलीकडे खिन्न दिसत असे. आईच्या आठवणीचा तर तो परिणाम नसेल? आईचे दुःखी व कष्टी जीवन मनासमोर येऊन तर तो कष्टी नसेल झाला? श्याम, तुझ्या तोंडावर हल्ली हास्य खेळत नाही. तू उदासीन का दिसतोस? तुला काय होते आहे? मनात कोणते विचार तुला त्रास देत आहेत? रामने विचारले. श्याम म्हणाला, राम, आपल्या देशात अपरंपार दुःख, दैन्य, दारिद्र्य आहे. मी माझ्या आईच्या आठवणी सांगत आहे. त्या माझ्या भारतमातेच्याच जणू आहेत. ही भारतमाता दैन्यात, दास्यात, कर्जात बुडाली आहे. तिच्या मुलांना खायला नाही, प्यायला नाही, धंदा नाही, शिक्षण नाही. म्हणून माझे आतडे तुटते रे. हे दुःख माझ्याने पाहवत नाही. माझी छाती दुभंगून जाते. श्याम बोलेना. श्याम, दुःख पाहून दुःख दूर करण्यास उठावे, अंधार पाहून उजेड आणण्यास धडपडावे, बंध पाहून बंध तोडण्यास सरसावावे. निराश का व्हावे? वीराला जितकी संकटे अधिक तितका चेव अधिक, स्फूर्ती अधिक, राम म्हणाला. परंतु मी वीर नाही, तुम्ही वीर आहात. मला तुमचा हेवा वाटतो. तुमच्यासारखे निराश न होता सारखे धडपडावे असे मलाही वाटते. परंतु माझ्या आशेचा तंतू तुटतो. माझी ऐट उसनी असते, ती जिवंत आशा नसते, श्याम म्हणाला. निराश होणे म्हणजे देवाला विसरणे. निराशा म्हणजे नास्तिकपणा. शेवटी सारे चांगले होईल, अंधारातून उजेड येईल असे मानणे म्हणजेच आस्तिक्यभाव, राम म्हणाला. परंतु निशा संपून आलेल्या उषेची पुन्हा निशा होणार आहे ना? जग आहे तेथेच आहे. या जगात काय सुधारणा होत आहे ते मला समजत नाही. जाऊ दे, फार खोलात जाऊ नये. आपल्याला काय करता येईल ते करावे. दगड उचलावा, काटा फेकावा, फुलझाड लावावे, रस्ता झाडावा, कोणाजवळ गोड बोलावे, गोड हसावे, आजाऱ्याजवळ बसावे, रडणाऱ्याचे अश्रू पुसावे. दोन दिवस जगात राहणे. माझ्यासारखे याहून जास्त काय करणार? या फाटलेल्या आकाशाला माझ्यासारखे दुबळे कोठवर ठिगळे जोडणार?
अरे, आपण संघटना करू, नवविचार फैलवू, दैन्य हरू, भाग्य आणू. माझ्यात तर रोमरोमी आशा नाचत आहे, राम म्हणाला. प्रार्थनेची घंटा झाली. बोलणे तेवढेच थांबले. प्रार्थना मंदिरात सारी मंडळी जमली. अत्यंत शांतता तेथे होती. आज रामच एक चांगलेसे पद म्हणणार होता. गीतेतील प्रार्थना व भजन झाल्यावर रामच पद म्हणू लागला. रामने आशेचे दिव्य गाणे म्हटले. एक अंधुक हास्य श्यामच्या ओठांवर खेळू लागले. एका विवक्षित वेळी श्यामनेच ते गाणे रचले होते. परंतु हा दिव्य अदम्य आशावाद आज कोठे त्याच्याजवळ होता? श्याम म्हणजे आशा निराशांच्या द्वंद्वयुद्धाचे स्थान होता. आज हसेल, उद्या रडेल, आज उड्या मारील व उद्या पडून राहील. श्याम म्हणजे एक कोडे होते. प्रार्थना होऊन गेली. श्यामची गोष्टीची वेळ झाली. मित्रांनो, दापोलीहून निराश होऊन श्याम घरी गेला होता. आईजवळ काहीतरी बोलण्यासाठी तो गेला होता. आई, या शाळेत शिकणे आता अशक्य झाले आहे. वडील फी देत नाहीत व शाळेत नादारी मिळत नाही. मी तरी काय करू? वडील म्हणाले, शाळेत नादारीसाठी उभा राहा. मी वर्गात उभा राहिलो तर मास्तर म्हणतात, अरे श्याम, गरीब का तू आहेस? बस खाली. आई, आपण एकदा श्रीमंत होतो ते लोकांना माहीत आहे, परंतु आज घरी खायला नाही हे त्यांना माहीत नाही. सांगितले तर पटत नाही. वर्गातील मुले मला हसतात, मी खाली बसतो, श्याम म्हणाला. श्याम, तू आता शाळा सोडून दिली पाहिजे, आई शांतपणे म्हणाली. आई, आत्ताशी तर पाचवी इयत्ता माझी पास झाली. एवढ्यात शाळा सोडून काय करू? आज माझा काय उपयोग आहे? मला आज काय कमवता येणार आहे? असे श्यामने आईला विचारले. तुला कुठेतरी रेल्वेत लावून देऊ, असे ते म्हणत होते. ते तरी काय करतील? तुला फी वगैरे द्यावी लागते, घरी कुरकुर करतात. शाळा सोडणे हेच बरे. धर कोठेतरी नोकरी, आई म्हणाली. आई, आत्तापासूनच का नोकरी करायला लागू? या वयापासून का हा नोकरीचा भुंगा पाठीमागे लावून घेऊ? आई, माझ्या केवढ्याल्या उड्या, केवढाले मनोरथ, किती स्वप्ने. मी खूप शिकेन, कवी होईन, ग्रंथकार होईन, तुला सुखवीन. आई, साऱ्या आशांवर पाणी ओतायचे, सारे मनोरथ माने मातीत लोटायचे. श्याम जणू कवी होऊनच बोलत होता. भावना त्याला बोलवीत होती, त्याच्या ओठांना नाचवीत होती. श्याम, गरिबांच्या मनोरथांना धुळीतच मिळावे लागते. गरिबांच्या स्वाभिमानाला मातीत मिळावे लागते. गरिबांना पडेल ते करणे भाग आहे. पुष्कळशा सुंदर कळ्या किडीच खाऊन टाकतात, आई म्हणाली. आई, मला फार वाईट वाटते. माझ्याबद्दल तुला नाही का काहीच वाईट वाटत? तुझ्या मुलांच्या जीवनाचे मातेरे व्हावे असे तुला वाटते? मी मोठा व्हावा असे तुला नाही वाटत? श्यामने आईला विचारले.
माझ्या मुलाने मोठे व्हावे, परंतु पित्याला चिंता देऊन, पित्याला दुःख देऊन मोठे होऊ नये. स्वतःच्या पायांवर उभे राहून मोठे होता येत असेल तर त्याने व्हावे. पित्यावर विसंबून राहायचे तर त्यांच्या इच्छेप्रमाणे वागले पाहिजे, आई म्हणाली. आई, मी काय करू? मला मार्ग दाखव. आजपर्यंत तू मला शिकवलेस, यावेळेस काय करू ते तूच सांग, श्यामने आईला म्हटले. आईबाप सोडून ध्रुव रानात गेला. घरदार सोडून तो वनात गेला. देवावर व स्वतःवर विश्वास ठेवून तो रानात गेला. तसा तू घर सोडून जा, बाहेरच्या अफाट जगात जा. ध्रुवाने देवासाठी तपश्चर्या केली, उपवास केले, तू त्याप्रमाणे विद्येसाठी कर. तपश्चर्या केल्याशिवाय काय मिळणार? जा, स्वतःच्या पायांवर उभा राहा, उपास तापास काढ, आयास सायास कर, विद्या मिळव, मोठा होऊन विद्यावंत होऊन घरी ये. आमचे आशीर्वाद तुझ्याबरोबर आहेत. कोठेही असलास तरी तुझ्याजवळ मनाने मी आहेच. दुसरे मी काय सांगू? आईने स्वावलंबनाचा उपदेश केला. आई, मी खरेच जाऊ का? माझ्या मनातलेच तू बोललीस. माझ्या हृदयात तू आहेस, म्हणून माझ्या हृदयातले सारे तुला कळते. आई, तिकडे एक औंध म्हणून संस्थान आहे. तेथे फी वगैरे फार कमी आहे. मी तिकडे जाऊ? माधुकरी वगैरे मागून जेवण करीन. त्या लांबच्या गावात मला कोण हसणार आहे? तेथे कोणाला माहीत आहे? कोणाचे काही काम करीन. तू कामाची सवय मला लावली आहेसच. ओळखीच्या लोकांच्या दृष्टीआड असले की झाले. जाऊ ना? आईला श्यामने विचारले. जा. माधुकरी मागणे पाप नाही. विद्यार्थ्याला तर मुळीच नाही. आळशी मनुष्याने भीक मागणे पाप. जा. गरीब विद्यार्थ्याला माधुकरीची परवानगी आहे. कसाही राहा, परंतु चोरी चहाडी करू नको, पाप करू नको, सत्याचा अभिमान सोडू नको, इतर सारे अभिमान सोड. आपल्याला देता येईल ती मदत देत जा. गोड बोलावे, हसतमुख असावे, जीभ गोड तर सारे जग गोड. मित्रमंडळी जोड. कोणाला टाकून बोलू नको, हृदय दुखवू नको, अभ्यास झटून कर. आईबापांची आठवण ठेव, बहीण भावांची आठवण ठेव. ही आठवण असली म्हणजे बरे. ही आठवण तुला तारील, सन्मार्गावर ठेवील. जा, माझी परवानगी आहे. ध्रुवाला नारायण भेटल्यावर त्याने आईबापांचा उद्धार केला. तू विद्यादेवीला प्रसन्न करून घे व आमचा उद्धार कर. आई प्रेरक मंत्र सांगत होती, तारक मंत्र देत होती. आई, तू भाऊची परवानगी मिळव, त्यांची समजूत घाल, श्यामने सांगितले. मी तुला ती मिळवून देईन, निश्चिंत राहा. तेच तशा अर्थाचे काही बोलले होते, असे आईने आश्वासन दिले.
रात्री जेवणे चालली होती. सुकांब्याचे लोणचे होते, कुळिथांचे पिठले होते. म्हटले, श्याम दूर कोठेसा शिकायला जाऊ म्हणत आहे, जाऊ द्यावं त्याला. आई वडिलांना म्हणाली, कोठे जाणार? तेथेही पैसे पाठवावे लागतील. एक दिडकीही उचलून रोख देणे म्हणजे अशक्य झाले आहे. एका काळी या हाताने हजारो रुपये मोजले, परंतु याची आठवण कशाला? माझी मतीच चालत नाही. मी लाचार आहे. आज मुलांनी शिकू नये असे का मला वाटते? आपल्या होतकरू, बुद्धिमान, गुणी व कष्टाळू मुलांनी शिकू नये असे कोणत्या बापाला वाटेल? परंतु करायचे काय? असे वडील मोठ्या खेदाने म्हणाले. तो जाणार आहे, तेथेही पैसे पाठवावे लागणार नाहीत. तेथे शिक्षण म्हणे फुकट असते. तो माधुकरी मागणार आहे. फक्त जाण्यापुरते दहा रुपये त्याला द्यावे म्हणजे झाले. आई म्हणाली, काही हरकत नाही. स्वतःच्या हिमतीवर कोठेही शिकू दे. नोकरीच धर असे काही माझे सांगणे नाही. फक्त मी शिकवायला असमर्थ आहे एवढेच. माझा आशीर्वाद आहे, वडील म्हणाले. सर्वांची जेवणे झाली. श्याम आईजवळ बोलत बसला होता. आई, मग अण्णा जाणार वाटते? लांब जाणार? लवकर परत नाही येणार? धाकटा पुरुषोत्तम आईला विचारत होता. हो बाळ, तो शिकेल मग तुम्हाला शिकवील. तुम्हाला शिकवता यावे म्हणून तो लांब जात आहे. आई त्याची समजूत घालीत होती. शेवटी औंध संस्थानात जायचे ठरले. वडिलांनी तो शुभ दिवस पाहिला. जसा जसा तो दिवस जवळ येत होता तसतशी श्यामच्या हृदयाची कालवाकालव होत होती. आता मी आता श्याम थोडाच आईला भेटायला वरचेवर येणार होता. इतके दिवस तिच्याजवळ होता. पाखरू कंटाळले की भुर्रकन आईजवळ उडून येत होते. परंतु आता ते दूर जाणार होते. आईला मदत करायला, तिची कृपादृष्टी लाभायला शनिवारी रविवारी सुद्धा तो घरी जायचा. पण ते भाग्य आता नाहीसे होणार होते. आता मोठ्या मोठ्या सुट्टीतही त्याला घरी जाता आले नसते. पैशाशिवाय येणे जाणे थोडेच होणार. प्रत्येक ठिकाणी पैसे मोजावे लागणार. त्याला दहा रुपयेच देण्यासाठी वडिलांना किती ठिकाणी तोंड वेंगाडावे लागले. परंतु तो शिकण्यासाठी जात होता. पुढे आईबापांना सुख देता यावे म्हणून जात होता. आईच्या सेवेला अधिक लायक होण्यासाठी तो जात होता. हाच एक विचार श्यामला धीर देत होता. डोळ्यातील पाण्याला थांबवीत होता. परंतु श्याम दूर गेल्यावर आईला कोण? तिचे पाय सुट्टीत कोण चेपील? श्याम, तुझे हात कसे थंडगार आहेत. ठेव रे माझ्या कपाळावर. कपाळाची कशी लाही लाही होत आहे. असे आईला कोण सांगेल? असे आई कोणाला सांगेल? तिचे लुगडे कोण धुवील? जेवताना तिच्याबरोबर गप्पा मारून तिचे दोन घास जास्त खावे म्हणून कोण खटपट करील? दळताना कोण हात लावील? खोपटीतील लाकडे तिला कोण आणून देईल? आई मी थारोळे भरून ठेवतो म्हणून कोण म्हणेल? अंगण सारवायला शेण कोण आणून देईल? विहिरीवरून घागर कळशी कोण भरून आणील? श्याम घरी गेला की आईला सारी मदत करायचा. परंतु आता केव्हा परत येईन याचा नेमच नव्हता.
परंतु मी कोण? मी कोण आईला सुख देऊ पाहणारा? मला कशाला त्याचा अभिमान? देव आहे, ती त्रिभुवनाची आई, तिला साऱ्यांची चिंता आहे. देवाला साऱ्यांची दया, साऱ्यांची काळजी. माझ्या आईचा व उभ्या विश्वाचा परमथोर आधार तोच, एक तोच. श्याम विचार करू लागला. श्यामची बांधाबांध चालली होती. रात्रीच्या वेळी बैलगाडी निघायची होती. रात्री जाणार हो, आईला सोडून जाणार. आईने दोन स्वच्छ गोधड्या काढल्या, एक घोंगडी काढली. श्यामने आईला म्हटले, घोंगडी कशाला मला? तुला राहू दे. तुला थंडी भरून आली म्हणजे पांघरायला ही एक घोंगडी असू दे, मला नको. अरे तू परक्या मुलखात चाललास, तेथे ना ओळख ना देख, आजारी पडलास, काही झाले तर असू दे आपली. बाळ येथे आमचे कसेही होईल, माझे ऐक. असे म्हणून ती घोंगडीही श्यामच्या बळकटीत तिने बांधली. त्याला थोडा चिवडा करून दिला. थंडीच्या दिवसात ओठ फुटू नयेत म्हणून कोकंब तेलाचा तुकडा दिला. आगबोट लागू नये म्हणून चार आवळ्याच्या वड्या दिल्या. चार बिब्बेही बरोबर असू देत असे म्हणाली. लोट्याच्या कोनाड्यातून तिने ते काढून आणले. श्यामची ममताळू कष्टाळू आई. बारीक सारीक गोष्टीतही तिचे लक्ष होते. रात्री नऊ वाजताच गाडी येणार होती. कसे तरी जेवण उरकले. पोट आधीच भरून आले होते. आईने भातावर दही वाढले. थोडा वेळ गेला. गाडी आली. वडिलांनी सामान गाडीत नेऊन ठेवले. श्यामने धाकट्या भावाला म्हटले, आता तू हट्ट करीत जाऊ नकोस. आईला तू मदत कर हो. असे म्हणून श्यामने त्याच्या पाठीवरून हात फिरवला. त्याने देवांना नमस्कार केला. आईने सुपारी दिली. ती देवांना ठेवली. नंतर वडिलांच्या पाया पडला. त्यांनी पाठीवरून हात फिरवला. ते काही बोलू शकले नाहीत आणि आईच्या पायांवर डोके ठेवले व ते अश्रूंनी भिजले. आईने चुलीतला अंगारा आणून लावला. शेजारच्या जान जानकी वहिनींकडे गेलो व त्यांच्या पाया पडून श्यामने म्हटले, माझ्या आईला तुम्ही जपा, आजारीपणात मदत करा. जा हो श्याम, आम्ही आहोत आईला, काळजी नको करू, असे त्या म्हणाल्या. पुन्हा आईजवळ श्याम आला. सांभाळ, ती म्हणाली. श्याम मानेने हू म्हटला. निघाला. पुन्हा पुरुषोत्तम जवळ येऊन श्यामला झळंबला. पुन्हा त्याला श्यामने पोटाशी धरले. शेवटी दूर केले. श्याम गाडीत बसला. वडील पायांनी पाठीमागून येत होते, कारण गणपतीच्या देवळाजवळ त्यांना उतरायचे होते. तिठ्याजवळ गाडी थांबली. श्याम व वडील देवदर्शनास गेले. गणपतीला श्यामने नमस्कार केला. त्याचे तीर्थ घेऊन डोळ्यांना लावले. त्याच्या चरणीचा शेंदूर कपाळी लावला. माझ्या मायबापांना जप असे देवाला सांगितले. पुन्हा एकदा श्याम वडिलांच्या पाया पडला.
जप हो बाळ, सांभाळ, ते म्हणाले. श्याम गाडीत बसला. वडील क्षणभर उभे राहून गाडी सुरू झाल्यावर माघारी वळले. गाडी सुरू झाली. बैल पळू लागले. घाटी वाजू लागल्या. श्यामच्या जीवनाची गाडी सुरू झाली. बाहेरच्या जीवन समुद्रात श्याम एकटा जाणार होता. त्या समुद्रात मरणार, बुडणार का बुड्या मारून मोती काढणार? ह्या समुद्रात कोण कोण भेटतील, कोण जोडले जातील, कोण जोडले जाऊन पुन्हा तोडले जातील, तारू कोठे रुतेल, कोठे फसेल, सारे अनिश्चित होते. आईने दिलेल्या स्फूर्तीने श्याम निघाला होता. तिने दिलेल्या धृतीच्या पंखावर आरोहण करून श्याम निघाला होता. ध्रुवाप्रमाणे जा, आई म्हणाली. कोठे तेजस्वी निश्चयाचा महामेरू, परमपवित्र ध्रुव आणि कोठे हा शेंबडा लेंबडा पदोपदी चुकणारा घसरणारा चंचल वृत्तीचा श्याम. श्याम रडत होता. बाहेर अंधार होता. मुके अश्रू तो गाळीत होता. गावाची नदी गेली, झोळाई सोमेश्वर गेली. पालगडची हद्द केव्हाच संपली होती, परंतु त्याचे लक्ष नव्हते. अनेक स्मृती उसळत होत्या व हृदय ओसंडत होते. आई, तिची कृपादृष्टी असले म्हणजे झाले. तिचा आशीर्वाद हीच माझी अभेद्य कवचकुंडले होती. ती लेवून तो निघाला होता. मुलाला पोहायला शिकवून आईने अथांग सागरात त्याला सोडून दिले. या सागरात अनेकदा बुडून जाण्याच्या बेतात श्याम होता. कधी चिखलात रुतला, कधी वाळूत पडला, कधी लाटांनी बुडवले. पुन्हा पुन्हा तो वर आला, वाचला. अजून सारे धोके गेलेच आहेत असे नाही, अजूनही धोके आहेत. परंतु ज्या आईच्या कृपेने श्याम आजवर तरला, पडला, उठला, तिचीच कृपा पुढेही तारेल. तिची कृपा मरत नसते. आईचा ओलावा आपणास नेहमी आतून मिळतच असतो. बालमित्रांनो, आज आपण गरिबांचे मनोरथ ही कथा ऐकली. चला तर मग उद्या भेटूया एका नवीन कथेसह.